बँच आणि बाकी सर्व पोलीस स्टेशन्स आणि ठाणे आयुक्तालयामध्ये किती गुन्हे दाखल झालेत आणि गुन्ह्यांबद्दल काय परिस्थिती आहे आणि ठाणे आयुक्तालयामध्ये काय काय नवीन योजना आपण गेल्या वर्षभरामध्ये घेतल्या या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण ही आज प्रेस ऑर्गनाईज केलेली आहे तर थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये एकूण अकरा हजार नऊशे नऊशे सदुसष्ट गुन्हे दाखल झालेले आहेत त्यापैकी आठ हजार नऊशे तीस म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के गुन्हे हे उघडकीले आलेले आहेत त्यापैकी शरीराविरुद्धचे गुन्हे बॉडी ऑफेन्सेस हे दोन हजार दोनशे चार आहेत त्यापैकी दोन हजार एकशे एक्कावन्न म्हणजे सत्त्याण्णव टक्के गुन्हे उघडकीले आलेले आहेत मालमत्तेविषयी तीन हजार सातशे ब्याण्णव गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी त्रेचाळीस टक्के गुन्ह्यांची गुन्हे उघडकीले आलेले आहेत फसवणुकीच्या गुन्ह्यांची संख्या देखील चांगली आहे नऊशे ब्याण्णव एकूण गुन्हे आहेत त्यापैकी सहाशे त्रेपन्न उघडकीला आलेले आहेत पासष्ट टक्के इतकं उघडकीला येण्याचं प्रमाण आहे सायबर संदर्भामध्ये सातशे एकोणीस गुन्हे आहेत त्यानंतर महिला गुन्हे हे अठराशे छप्पन्न आहेत आणि अठ्ठ्याण्णव टक्के गुन्हे त्यातले उघडकीला आलेले आहेत अंमली पदार्थ विरोधी कारवाया हा एक आपला मोठं टार्गेट होतं आपण तुलना केली तर त्यानंतर दोन हजार तेवीसच्या मानानं दोन हजार चोवीसमध्ये यांचं प्रमाण गुन्ह्यांची कारवायांची संख्या वाढलेली आहे एकूण एकशे बासष्ट कारवाया केलेल्या के आहेत आणि त्यात सुमारे सोळा लाख पन्नास सोळा करोड पन्नास लाख रुपयांचा माल हा आपण एकतर नष्ट केलेला आहे किंवा ताब्यामध्ये घेतलेला आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आहे लोकसभा इलेक्शन्स आणि विधानसभा इलेक्शन्स दोन्ही दोन हजार चोवीसमध्ये झाल्या त्यानु त्या संदर्भाने ज्या काही प्रिव्हेंटिव्ह वॅक्शन आपल्याला घ्यायला लागतात पण त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये सुमारे ते चौदा हजार लोकांवर आपण प्रतिबंधक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये तीनशे एकसष्ट लोकांना तडीपार करणं चोवीस एम पी डीच्या केसेस आपल्याकडे आहेत आणि मोका मोकाप्रमाणे आपण सोळा कारवाई एकूण केलेल्या आहेत आर्म सॅक्ट हे शस्त्र अवैध शस्त्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा एकूण सहाशे तीस कारवाया केलेल्या आहेत आणि एकूण एकशे अठ्ठावन्न अग्निशस्त्र वेपन्स आपण जप्त केली दोनशे सोळा काडफुसं दोनशे ब्याण्णव गावठी बॉम्ब आपण जप्त केलेले आहेत शिवाय या वर्षभरामध्ये आपण बांगलादेशी अवैधरित्या भारतामध्ये राहणाऱ्या आपल्या हातीमध्ये राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर देखील आपण कारवाई केली होती <T�phones> त्यामध्ये एकूण आपण अठ्ठावीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये एकोणसाठ बांगलादेशी अवैधरित्या राहणाऱ्या एकोणसाठ बांगलादेशी नागरिकांना आपण अटक केलेला आहे मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे नाविन्यपूर्ण योजना ज्या होत्या त्यामध्ये एक महिला सुरक्षेसाठी आणि अल्पवयीन शाळेतल्या मुलांच्या मुलामुलींच्या सुरक्षेसाठी म्हणून पथदर्शी असं महिला सुरक्षा पथक आपण तयार केलं होतं स्वागत कक्षाची आपण निर्मिती केलेली आहे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे अभ्यागत किंवा तक्रार देण्यासाठी म्हणून जे लोकं येतात त्यांची नोंद व्हावी त्यांना त्यांच्या तक्रारींचं समाधान वेळेमध्ये व्हावं याची नोंद करण्यासाठी म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण स्वागत कक्ष सुरू केलेले आहेत त्यानंतर आपले ठाणे सुरक्षित ठाणे नावाचं एक ॲप्लिकेशन बेस्ड आपण सॉफ्टवेअर त्याचा वापर आपण करत आहोत आणि या सॉफ्टवेअर प्रमाणं आपल्या हद्दीमध्ये अडीच हजारच्या आसपास आपण पॉईंट्स आहेत जे पॉईंट्स आपण संवेदनाशील किंवा महत्त्वाचे म्हणून मार्क केलेले आहेत या प्रत्येक पॉईंटला आपल्या वीट मार्शल असतील पोलीस स्टेशनच्या गाड्या असतील यांची भेट होते की नाही याचा आपण मॉनिटरिंग करत असतो आणि या मॅप माँ, मॅपचा देखील परिणाम खूप चांगला झालेला आहे आणि त्यानंतर पोलिसांचं पेट्रोलिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं निदर्शनाला आलेलं आहे दुसरी गोष्ट कंट्रोल रूम मुख्य कंट्रोल रूम जे आपले ठाण्याची आहे त्या कंट्रोल रूमवरून आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमधल्या व्हॅन्स आपण त्यांना मॉनिटर करत आहोत जरी त्या स्टेशनच्या अध्यामध्ये फिरत असल्या तरी देखील प्रत्येक व्हॅनला आपण रूट ठरवून दिलेला आहे आणि त्या प्रत्येक रूटवर कुठल्या वेळी कुठली गाडी कुठल्या ठिकाणी पाहिजे म्हणजे सकाळच्या वेळी मॉर्निंग वॉकची जी ठिकाणं आहेत ती त्यानंतर धार्मिक स्थळं ज्या जेव्हा धार्मिक स्थळामध्ये गर्दी असते त्यावेळी ती ठिकाणं शाळा कॉलेजेसच्या वेळी शाळा भरण्याच्या वेळी किंवा शाळा कॉलेजेस भरण्याच्या वेळी किंवा सुटण्याच्या वेळी अशी ठिकाणं अशा वेगवेगळी ठिकाणं आपण आयडेंटिफाय केलेली आहेत आणि पूर्ण चोवीस तास त्या भागामध्ये पेट्रोलिंग राहील पोलिसांची गस्त राहील या दृष्टिकोनातून आपण सी आर एम मोबाईल देखील ॲक्टिवेट केलेले आहेत पायी पेट्रोलिंगवर देखील आपण भर दिलेला आहे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये किमान एक दहा एक अधिकारी आणि दहा कर्मचारी हे गजबज गडबडीच्या वेळी गजबजलेल्या कालावधीमध्ये त्या भागामध्ये फिरतील आणि पायी गस्त करतील असा आपण एक वर्षभरामध्ये योजना व्यापारीचा परिणाम आपल्याला बऱ्याचशा गुन्ह्यांमध्ये दिसला ज्यामध्ये आपल्या चेनस्नॅचिंग असतील किंवा रस्त्यावर होणारे जे गुन्हे असतील याच्यामध्ये देखील आपल्याला खूप फरक याच्यामुळे दिसलेला आहे ज्येष्ठ नागरिक ही देखील एक आपलं एक महत्त्वाचं पाऊल होतं आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला ज्येष्ठ नागरिक कक्षा आपण स्थापन केल्या आहे ज्यामध्ये एक अधिकारी आणि त्याच्याबरोबर तीन अंमलदार असे दिलेले आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या ज्येष्ठ नागरिकांच्या बैठका आपण घेतो आहोत त्यांच्या काय समस्या आहेत त्यामध्ये घरामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या व्हेरिफिकेशन असेल कॅरेक्टर व्हेरिफिकेशन असेल अँटीसिडेट व्हेरिफिकेशन असेल किंवा ज्येष्ठांना येणाऱ्या इतर समस्या यांच्याबद्दल आपण अशा ज्येष्ठ नागरिकांच्या नेहमी संपर्कामध्ये असतो त्यांना आपण त्यांच्या भेटी आपण वेळोवेळी घेतो त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटी देतो आणि त्यांच्या समस्या दूर करण्याचा देखील आपण प्रयत्न करत आहोत पोलीस मित्र ही संकल्पना देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबवली आणि या संकल्पनेमध्ये वयवर्ष अठरा ते पासष्ट या वयो या वयोगटामधले ज्यांचा गुन्हेगारी रेकॉर्ड नाही आहे आणि ज्यांचा कुठलंही राजकीय संबंध नाही आहे अशा नागरिकांचा आपण पोलीस मित्र म्हणून घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून मग सायबर सुरक्षा असेल किंवा पेट्रोलिंग असेल किंवा गणेशोत्सव किंवा इतर आपले काही हे असतील बंदोस्त असतील या बंदोस्तांपर्यंत मध्ये देखील पण त्यांचा चांगला वापर केला मी आताच आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे विधानसभा आणि लोकसभांच्या निवडणुकामध्ये देखील पोलीस मित्रांनी खूप सहकार्य केलेलं आहे जवळजवळ एक तीन एक हजार पोलीस मित्र आपल्याकडं ठाणे यादीमध्ये आपण तयार केलेले आहेत आणि त्यांना ॲक्टिव्हली एंगेज करणं पोलिसांच्या कामामध्ये पोलिसांबरोबर सतर्क संपर्क ठेवणं या प्रकारच्या कामगिरी आपण केलेल्या आहेत दुसरी एक या वर्षभरामध्ये केलेली चांगली गोष्ट म्हणजे महिला पोलिसांसाठी विश्रामिका नावाची आपण एक कम्फर्ट व्हॅन सुरू केलेली आहे आपल्याला नेहमी माहिती असतं की बंदोबस्तामध्ये जेव्हा महिला कर्मचारी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तेवढे जातात तर त्यांना बऱ्याच वेळेला बरेचसे प्रॉब्लेम त्यांना येतात टॉयलेटला जायचं असेल तर टॉयलेट अवेलेबल नसतं किंवा हे असतं तर त्या त्यादृष्टीनं आपण पोलीस विश्राविका पण सुरू केलेली आहे आणि प्रत्येक झोनमध्ये आपण ती गर्दीच्या वेळी आपण किंवा बंदोस्ताच्या वेळी आपण वापरत असतो आता मोठे मोठे बंदोस्त आपले संपलेले आहेत पण त्यानंतर आपण प्रत्येक झोनमध्ये एक दिवस या पद्धतीने पाच दिवस आपण ठाण्यामधील इतर महिलांना महिलांसाठी सुद्धा आपण ते सुविधा उपलब्ध करत आहोत विशेषतः रेल्वे स्टेशनच्या बाहेर किंवा ज्या ठिकाणी गर्दी आहे तलावपाळी असेल उपमान असेल या ठिकाणी ज्या ठिकाणी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होऊ शकते त्या ठिकाणी आपण ही पोलिस पोलीस महिला अंमलदारांसाठीची जी विश्रामिका आहे ती देखील आपण अवेलेबल करत आहोत सोशल मीडिया मॉनिटरिंग देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी केलं आणि यानंतर देखील करत राहणार आहोत की कुठल्या पद्धतीचे कायदा आणि सुव्यस्थेला बाधा पोच पोचवू शकतील या पद्धतीचे काही जर समजा सोशल मीडिया पोस्ट असतील तर त्या कॅच करणं आणि त्यानंतर त्यांना वेळोवेळेस थांबवणं त्या ब्लॉक करण्यासाठी प्रयत्न करणं अशा प्रकारचं हे काम असतं यामध्ये देखील आपण खूप चांगलं काम केलेलं आहे शिवाजी महाराजांची जयंती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा इतर कोणत्या कोणत्याही मोठ्या गणेशोत्सवासारखे सण असतील तर या काळामध्ये मिरवणुका निघतात तर या मिरवणुका मध्ये चांगलं काम करणाऱ्या मंडळांना त्यांना प्रोत्साहित करणं त्यांना पारितोषिकं देणं हा उप उपक्रम देखील आपण घेतलेला आहे आणि याच्यामध्ये जी कमिटी असेल समिती जी ही ठरवेल काही निकष त्यामध्ये आपण ठरवून दिलेली आहे आणि त्या निकषाप्रमाणे त्यांना चांगल्या मंडळांना प्रोत्साहन करणं हे देखील काम आपण या निमित्तानं सुरू केलेलं आहे आपल्याकडे सी सी टी व्हीचा प्रोजेक्ट देखील शासनाने मान्यता दिलेली आहे त्याचं काम देखील आता या वर्षीपासून आपण सुरू केलेलं आहे आतापर्यंत आठ बैठका झालेल्या आहेत आणि काम वेळेच्या खूप अगोदर पूर्ण करण्याचं आपलं नियोजन आहे आणि त्याप्रमाणे आपण आपलं काम चाललेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या ज्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आहेत त्या स्पर्धांचं आयोजन ठाण्यामध्ये होणार आहे बहुतेक फेब्रुवारी महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये हे आयोजन होईल त्याची देखील आपण तयारी करतो बाकी एक डिटेल नोट आपल्याला दिलेली आहे त्या नोटमध्ये बरेचसे स्टॅटिस्टिक्स आणि इतर गोष्टी या दिलेल्या आहेत आपल्या यानंतर काही प्रश्न असतील तर त्यानंतर आपण विचारू शकतो धन्यवाद सायबरसाठी कसं आहे की सायबर गुन्ह्यांचं एक तर पहिली गोष्ट व्याप्ती फार मोठी आहे या काही स्थानिक गुन्हा नाही आहे किंवा स्थानिक नाही कुठल्या राज्याचा नाही किंवा कुठल्या देशाचा सा नाही सायबर गुन्ह्यांची व्यक्ती पूर्ण जगभर आहे आणि त्यामुळं सायबर गुन्ह्यांचं डिटेक्शन करणं आणि त्यानंतर माल रिकवर करणं याच्यामध्ये देखील प्रॉब्लेम येत असतात सगळ्याच ठिकाणी येतात आपल्याला देखील आलेले आहेत पण याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की एकतर लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण होणं जागृती निर्माण होणं की आपण सायबर गुन्ह्यांमध्ये फसू नये ही जागृती निर् निर्माण करणं हा पहिला भाग आणि त्यानंतर जर नागरिक फसला तर त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तात्काळ दखल घेणं त्याप्रमाणे गुन्हा दाखल करणं किंवा त्याला जी काही मदत करणं वेगवेगळ्या पोर्टल्स आहेत वेगवेगळ्या हेल्पलाईन नंबर्स आहेत त्या ठिकाणी नोंद करणं आणि त्याला पुढचा लॉस कमी तुम्ही होऊ नये या दृष्टीनं प्रयत्न करणं या दोन्हीसाठी आपण प्रयत्न करतो आहोत प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण सायबर सिक्युरिटी सेल तयार केलेला आहे ज्यामध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचारी आहेत आणि ठाणे अंमलदाराच्या सोबत नेहमी एक सायबरच ट्रेनिंग घेतलेला कर्मचारी असेल जो येणाऱ्या नागरिकांना मदत करेल हे आपण या दृष्टीनं प्रयत्न करतो काही गुन्हे वाढलेत मला वाटतं काही गुन्हे कमी झालेत काही एडमध्ये गुन्हे वाढले असतील काही एडमध्ये कमी झाले असतील आणि आपण मला विचारला तर ओव्हरऑल गुन्हे कमी झालेत पण प्रश्न केवळ स्टॅटिस्टिक्सचा नाही लोकसंख्या वाढती आहे दरवर्षी समाज बदलतो आहे दरवर्षी गुन्ह्यांचं नेचर बदलतं आहे त्यामुळं मी गुन्ह्याकडे केवळ स्टॅटिस्टिक्स या दृष्टीनं बघणार नाही प्रत्येक एडमध्ये मायनर कुठेतरी कमी जास्त असेल ओवरऑल तर गुन्हे कमीच आहेत पण स्टॅटिस्टिकवर जास्त भर देऊ नये डिटेक्शनवर जास्त भर द्यावा असं माझं मत आहे पहिली गोष्ट मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आपलं फूड पेट्रोलिंग आहे आपल्या ठाणे सुरक्षित ठाण्यामध्ये लोकांचं कंटिन्युअस दिवस रात्र पेट्रोलिंग हा दुसरा भाग आहे या गुन्ह्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळेला एखादी गॅग आपण जेव्हा पकडतो ना तेवढे गुन्ह्यांचं डिटेक्शनचं प्रमाण एकदम वाढतं तर तोपर्यंत आपला चालला आहे क्राईम रॅन्स पण गुन्ह्याच्या भागा असते लोकल पोल्युशनची लोकं असतात दोन चार गॅग पकडले त्यानंतर प्रमाण एकदम वाढून जाईल आणि तोपर्यंत आपलं चालू राहणार आपल्याकडं गेल्या वर्षाचा जर विचार केला आपण तर गेल्या वर्षी आपल्याकडे अठ्ठावीस केसेस झाले आणि एकोणसाठ बांगलादेशांनी आपण पकडलेला आहे आणि हा आपला ड्राईव्ह यावर्षी देखील चालू राहणार ठाण्याचा एक फार असा पिक्युलर प्रॉब्लेम आहे दोन तीन गोष्टी आहेत एकतर पहिली गोष्ट म्हणजे पूर्ण उत्तर महाराष्ट्राबरोबर कनेक्ट करणारा मुंबई जे आनंदनगर चेक नाका तो ते नाशिक हा जो रस्ता आहे पूर्ण उत्तर महाराष्ट्राचं मुंबईशी असलेलं कनेक्शन हे या हायवेने जातं त्यामुळे ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणावर आहे दुसरी गोष्ट उरण जे एन पी टीपासून निघणारं जे उत्तर भारताचं ट्रॅफिक आहे पूर्ण कंटेनरचं ट्रॅफिक हे पूर्ण ठाण्याच्या हद्दीमधून पूर्णपणे जातं या दोन गोष्टी असल्यामुळं ठाण्यामध्ये थोडासा वाहतुकीची समस्या आहे त्यामुळे घोडबंदर रोड असेल किंवा आपला शिरडागरपासूनचा कल्याणपर्यंतचा रोड असेल किंवा आनंदनगरचे एक ते भिवंडीपर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग असेल या ठिकाणी ट्रॅफिक जॅमचं प्रमाण आहे त्यानंतर आता समृद्धी महामार्ग आल्यानंतर चार लेनच्या एकदम आपल्या ठाण्यामध्ये आल्यानंतर दोन लेन होणार आहे दृष्टीने नियोजन सगळ्या यंत्रणांचं चालू आहे त्यामध्ये एम आर डी असेल किंवा मेट्रो असतील किंवा बाकी असतील या सगळ्यांचं नियोजन चाललेलं आहे आम्ही देखील त्यामध्ये आहोत मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर आणि तोपर्यंत मधल्या काळामध्ये देखील जेव्हा काम होईल तेव्हा होईल पण मधल्या काळामध्ये देखील ज्या ज्या पद्धतीने आपलं ट्रॅफिकला सुरळीत करता येईल तो आपला प्रयत्न आहे हा झाला एक महत्त्वाच्या रस्त्यांचा भाग दुसरा भाग जो आहे हा ठाण्याच्या अंतर्गत रस्त्यामधला आहे तर त्यामध्ये पार्किंगच्या समस्या असतील त्या साध्या का वाहनांच्या पार्किंग असेल किंवा सार्वजनिक वाहन आहेत म्हणजे रिक्षा असतील किंवा यांच्या था। रिक्षा स्टँड वगैरे त्यांचे प्रॉब्लेम आहेत तर संबंधित नगरपालिका महानगरपालिका यांच्याबरोबर देखील आपण कायम सुसंवाद त्यांच्याबरोबर चाललेला असतो त्यामुळे अनेक नवीन नवीन उपाय देखील आपण ट्रॅफिकबद्दल करतो आता वाहतूक सुरक्षा महिना आता साजरा होईल त्याच्यामध्ये आपल्या याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती मिळेल आपल्याकडं मेजर ऑपरेशन झाली आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीसच्या तुलनेने दोन हजार चोवीसमध्ये चारपट म्हणजे केसेसची संख्या तर वाढलेलीच आहे पण त्यानंतर क्वालिटी केसेस खूप झालेले आहेत म्हणजे या दोन हजार चोवीसमध्ये आपण अगदी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन बाकी राज्यामध्ये जाऊन तिकडच्या आपण ड्रग फॅक्टरी बस केलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये केलेल्या आहेत पण बाकी राज्यामध्ये जाऊन देखील आपण फॅक्टरी पण बस केलेल्या आहेत त्यामुळं प्रॉडक्शन त्यानंतर दुसऱ्या साईडला इकडचं कन्झम्पन म्हणजे प्रोडक्शन डिस्ट्रीब्युशन आणि कन्झम्पन या तिघांवरही आपण काम केलं त्यामुळे फॅक्टरी बस करणं असेल जे विकणारे लोक लोकं आहेत आपल्या रेकॉर्डवरचे लोक आहेत प्लस नवीन तरुण लोक आहेत त्यांच्यावर पण आपण प्रिव्हेंटिव्ह एक्शन्स घेतल्या केसेस केलेल्या आहेत आणि कन्झम्पनचा मेजर ड्राईव्ह आपला कंटिन्युअस वर्षभर चाललेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ मला वाटतं फिगर आपल्याकडे असतील भरपूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली कारवाई चाललेली आहे आणि त्यानंतर ही चा कारवाई चालू होती सेशन केसेस सेशन कोर्ट केसेस या वेगळ्या टाईपच्या केसेस असतात ज्यामध्ये जो मर्डर असेल किंवा या टाईपच्या केसेस असतात या केसेसची संख्या पण आपण पाहिली असेल का फार कमी संख्येने येतात त्या केसेस बऱ्याच वेळेस चालतात दुसऱ्या जे सी केसेस फार लवकर संपतात पण या केसेस दूरपर्यंत चालतात आणि त्यानंतर त्यांचा फॉलोअप अगदी दूरपर्यंत घ्यायला लागतो महिन्यां महिन्या केसेस चालतात उशिरा येतात त्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण प्रत्येक केससाठी पैरवी ऑफिसर नेमलेला असतो तो पैरवी ऑफसर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो आणि त्यानंतर ते त्या केसेसकडे आपण पाहत असतो कन्विशनचा आपला पूर्ण प्रयत्न असतो आणि प्रत्येक केसमध्ये जेव्हा कुठली सेशन कमिटी के केस जर समजा सुटली असेल तर त्यानंतर त्याचं अनालिसिस आपण करतो की ही केस का सुटलेली आहे याच्यामध्ये आपलं काय तपासामध्ये कमी जास्त राहिलं किंवा काय याच्यामध्ये करणं आवश्यक असतं याच्याप्रमाणे आपण कंटिन्युअस आपलं अपग्रेडिंग आणि ट्रेनिंग चाललेलं असतं मत हि केस के लिए एनसीबी ने के लिए केस है तो अपडेट बदल मैं नहीं परंतु एन तो एनसीबी ने केस के लिए चांगली गोष्ट ए टी करो एनसीबी करो थाने क्राइम ब्रांच करो कि दुसरे को जिथे को ड्रेस मिलती ज्याला मिलती कुछ लॉ एन्फोर्समेंट एजेंसी केसेस के संपल है पुलिस फोर्स काफी कम है और दूसरी स्पेशलिटी एक थाने की यह है कि यहाँ फ्लोटिंग पॉपुलेशन बहुत ज़्यादा है भिवंडी हो या जैसे आप सब जानते हो कल्याण जैसा मेजर जंक्शन हो ठाणे में या ठाणे अब के एरिया में रह के उसके बाद में मुंबई में जाने वाले या नवी मुंबई में जाने वाले काम करने वाले लोगों की संख्या बहुत ज़्यादा है तो एक फ्लोटिंग पॉपुलेशन का बहुत बड़ा एक जो सेंसस में नहीं आता है बहुत बड़ा तो ये एक चैलेंज हमारे पास है जो स्ट्रेंथ है वो काफ़ी दिनों से बढ़ी नहीं है लेकिन हमारा फॉलोअप गवर्नमेंट के साथ में चल रहा है ये स्ट्रेंथ भी बढ़े पुलिस स्टेशन की संख्या भी बढ़े ये दोनों के लिए हम कोशिश कर रहे हैं अभी एग्जैक्ट एग्जैक्ट नंबर बोलना मुश्किल है लेकिन कोई मैं ये नहीं करना चाहता लेकिन क्या प्रपोजल जब सबमिट होता है उसके बाद में लोग रिटायर हो जाते तो वो संख्या बढ़ते रहती है लेकिन काफ़ी कम है और उसका लेखा जोखा लेके हम लोग उसका फॉलोअप कर रहे हैं हे असं ऑफ हॅन्ड सांगणं मुश्किल आहे कारण कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टींचं पूर्ण एक स्केल असतं कॅल्क्युलेशन करायला लागतं गुन्हे किती आहेत लोकसंख्या कुठल्या भागामध्ये वाढली कुठे किती प्रमाणामध्ये वाढली कशा टाईपचे लॉन प्रॉब्लेम झाले आणि हे सगळं कुठून अप्लाई चाललं असतं आपलं जे प्रपोजल केलं ते मला असं वाटतं की फार कमी आहे पण ते अजून वाढवण्याची आवश्यकता आणि त्या प्रमाणात त्याच्यावर आपण काम करतो बंदोबस्तामध्ये मी सांगेन की पहिल्यांदा लोकसभा निवडणूक त्यानंतर विधानसभा निवडणूक हे सगळ्यात मोठे बंदोबस्त त्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्याकडे दोन हे झाल्या सभा झाल्या हे देखील एक चॅलेंज असतं आणि त्यानंतर बाकी लोकल स्वरूपाच्या यात्रा किंवा लोकल स्वरूपाचे लाँड ऑर्डर हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे होते ठाणे पोलिसने मुंबईच्या बरोबरच किंवा मुंबईच्या अगोदर केस रजिस्टर केलेली आहे आपण लोकांनी ही पुढं म्हणजे छापला नाही परंतु आपल्याकडे केस रजिस्टर झाली आपल्याकडे त्यानंतर पूर्ण मुद्देमाल पण आपण जप्त केलेला आहे आरोपी जे आहेत ते आरोपी मुंबईने अटॅक केले त्यानंतर त्यांना आपण ट्रान्सफर करून घेणार आहोत पण आपल्याकडे केस रजिस्टर झालेली आहे त्यामुळे आपल्याकडे कुठला लॉ प्रॉब्लेम पण झाले कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्या प्रक्रियेप्रमाणे सगळं होईल पूर्णपणे चांगल्या पद्धतीने तपास होईल आपल्याकडं आणि त्यानंतर आपण लोकांना नक्की पैसे शक्य तेवढे परत करू आहे आणि त्यानंतर आपलं प्रोपोजल गेलेलं आहे आणि ते जवळजवळ मंजूर होण्याच्या स्टेजला आलेलं आहे पाच पाच पोलीस स्टेशन आपली मंजूर होण्याच्या स्टेजला आहेत पाच पूर्ण याच्यामध्ये आहेत भिवंडीमध्ये एक आहेत फील्डायगर मुहरा त्या भागामध्ये एक आहे बाकी उल्हासनगर आणि कल्याणच्या भागामध्ये अजून दोन आहेत टोटल पाचपुट्स आहेत मी सांगितलं ना तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट प्रोडक्शन ड्रग्जचं प्रोडक्शन कुठं होतं तिथपर्यंत जाऊन घाव घालणं दुसरी गोष्ट डिस्ट्रीब्युशन जी लोकं ड्रग्ज वाढतात त्यांच्यावर कारवाई करणं आणि तिसरी गोष्ट कन्झम्पन जे स्वतः कन्झ्युम करतात तिन्ही गोष्टींवर आपण लक्ष देतोय आणि मी आता सांगितलं त्याप्रमाणे आपण अगदी बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन देखील आपण फॅक्टरीज बस केलेल्या आहेत आणि हा आपला प्रयत्न चालू राहणार आहे त्याप्रमाणे केसेस आहेत मी याच्याकडे मग कसं आहे महिला आणि पुरुष असं नाही बघत शेवटी असे की ही अत्यंत वाईट गोष्ट आहे ड्रग्ज त्यामुळे ते महिला असो पुरुष असो कुठला एरिया कुठलाही असो काही असो त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची त्यामध्ये मी आपल्याला एक सांगेन की त्यामध्ये आपण त्यात फिगरही दिले आहेत वय वर्ष अठरापर्यंत किती आहे अठरापेक्षा जास्त किती वय वर्ष अठरापर्यंतच्या किती आहेत अठरापेक्षा जास्त किती आहे ते पण आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये आहे बराच का वेळेला काय होतं की आता दोन हजार चोवीस संपूर्ण आता शेती सात आठ दिवस झालेले आहेत त्यामुळं गेल्या दोन तीन महिन्यामधल्या ज्या काही महिला आहेत त्यांच्याबद्दल आपलं टीम काम करत आहेत त्याचा रिझल्ट यायला थोडे दिवस लागतील त्याचं प्रमाण पण आपलं वाढलं तक्रार आल्यानंतर ती तक्रार दाखल करून घेणं हे आमचं काम आहे आणि त्यानंतर पुढे मग त्यानंतर खरं आहे खोटा आहे हा नंतरचा भाग आहे आणि मी आपला अगदी स्पष्टपणे अगदी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो जी काही तक्रार येईल त्या ती तक्रार आपण दाखल करून घेतो आपण दाखल करून घेतो त्यानंतर खरं खोटा हा नंतरचा भाग आहे पण आपण दाखल करून घेतो हा तपासाचा भाग असतो कु म्हणूनच सगळ्या कुठल्या प्रत्येक टाईपच्या गुन्ह्यामध्ये वेगळ्या हे असतात खरा आहे नाही वगैरे हे असतं